मित्रांनो, हे बघा, चाललेत विहिरीवरती पाणी भरायला. विहिरीवर चाललीस ना ग? हा, विहिरीवर चालली पाणी भरायला. बघा, चालली आहे विहिरीवर आणि आणखीन पण दोन बायका आहेत विहिरीवर उभ्या, दाखवते तुम्हाला. विहिरीवरती जाण्यासाठी रस्ता बघा. हे सगळे आहेत ना सायाची पानं. हे बघा, किती सारे साये आहेत बघा. ही आमच्या वाडीतली विहीर आहे. हे बघा, ही आमची विहीर आहे. एकदम गोड पाणी आणि बर्फासारखं. जर आम्हाला कोणाला जर घरामध्ये जर असं पियाचं असेल थंड पाणी दुपारच्या वेळेला, तर छोटीशी कळशी घेऊन इथे येतात आणि घेऊन जातात पाणी. आहे ना ताई? हे बघा किती पाणी आहे. हे बघा, या डब्याने पाणी काढतात आहे. हे बघा, आणि पाणी किती स्वच्छ आहे तर बघ, आहे ना, किती स्वच्छ पाणी आणि गोड एकदम. हे बघा, आमच्या ना वाडीतल्या बल्लेरेश्वराच्या मंदिराचं नवीन मंदिर तयार करतात आहेत, नवीनकरण करतात आहेत. त्यासाठी आज सर्वांचा वाडीतल्या लोकांचा जेवण आहे ना, काय ग, जेवण वगैरे आहे. त्यासाठी पाणी पाहिजे ना, मग विहिरीचं पाणी. हे बघा, तिघीजणी आल्यात तीन हांडे घेऊन. हे बघा. वाव, मस्त. आता पुन्हा येणार. आता एवढी खेप घेऊन जाणार आणि परत येणार ह्या तिघी जणी.
तोपर्यंत बसून राहा.
तेव्हा मग आता चालले हांड्या घेऊन. हे बघा, आहे ना. जर कधी समजा पाणी नसेल ना, लाईट वगैरे गेली, तर आम्हाला हे विहिरीचं पाणी मिळतं. ह्या विहिरीचं पाणी आम्ही नेतो मग. हे बघा, चालल्या तिघीजणी, आता पुन्हा येतील. एवढा सारा जेवणाला पाणी पाहिजे म्हणजे. ते बघा, निघाल्या, है ना. असं काय असेल ना वाडीमध्ये प्रोग्राम, तर सर्वजण घरपट्टी येतात आणि सर्वजण मिळून सर्व काम करतात. हे बघा, विहिरीला ना भरपूर पाणी असतं. बघा, किती जणांचे पाईप आहेत बघा, मोटर लावलेली आहे. भरपूर पाणी असतं. फक्त मे महिन्यामध्ये जरा पाण्याचं जरा टंचाई येते, पण चालतं. असं कोणाला पाणी मिळत नाही असं नाही. विहीर बघा किती मोठी आहे आणि पाणी पण एकदम स्वच्छ आणि गोड. मेन म्हणजे गोड पाणी. बघा, विहिरीच्या शेजारी झाड आहे एक फुलझाड, एक झोरा आहे. पण जो मी तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवते ना एक झोऱ्याचं झाड, ते नाही, हे जरा वेगळं आहे. दाखवते तुम्हाला, थांबा.
हे बघा, हे कसं आहे बघा. त्या एक झोऱ्याची फुलं जरा वेगळी असतात, ही एकदम जाड आहेत. आणि झाड किती मोठं आहे बघा, केवढा झाड मोठा आहे बघा, है ना. आणि पूर्ण अख्खं झाड बघा वरपर्यंत सर्व फुललं आहे बघा झाड. आमच्या कोकणामध्ये ना फुलांची कमी नाही, फुलांची काय कोणत्याच गोष्टीची कमी नाही, मस्त एकदम. हे बघा, हे माकड नारळ जरा असतात ना जरा हिरवेच, तेव्हाच असेच फोडतात, त्यातलं पाणी पितात नाही बघा कसे टाकून देतात खाली. हे बघा विहिरीच्या शेजारी हे अननस बघा किती आहेत ते, बघितलात किती सारे अननस. कोण कशाची पण शेती करतो. अननस बघितलात ना, 50-50 60-60 रुपयाला एक एक अननस जातो. बघा किती सारे अननस आहे, दाखवते आणखीन पण. हे बघा, हे बघा किती अननस. हे बघा चारी बाजूला अननस अननस आहे. हे बघा, कोण कशाची पण शेती करतं. हा इथे गुरांचा वाडा आहे, हे गुरांचा चारा आणून ठेवला आहे बघा. हा इथे झाडांच्या झुडपांमध्ये कौलारू घर आहे बघा, झाडांमुळे दिसत पण नाही आहे तो घर. हा बघा इथे एक मंदिरसुद्धा आहे आणि जिवंत घेतलेली समाधीसुद्धा बांधलेली आहे बघा. मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवली होती. हा पर्याय आहे बघा, जो माझ्याकडे पाणी येतो ना तोच हा पर्याय आहे. मग इथे सुकला आहे बघा. आणि माझ्या तिथे पर्याच्या इथे ना अजून झरे सुकले नाही, झऱ्याचं पाणी येतच आहे, म्हणून माझ्या घराच्या खालच्या बाजूला भरपूर पाणी येतं. इथे पण दिसतंय बघा पाणी, बघा पर्यामध्ये खूप झरे आहेत. कोणते कोणते झरे सुकतात, कोणते कोणते आहेत अजून येतंय पाणी. खाली विहीर आहे आणि विहिरीच्या वर बघा एकमेकाला झाडं सगळी मिळलेत. हे बघा, हे रातांब, नारळ, हे सायाची झाडं एकामेकाला मिळली आहेत बघा. जरा तरी उघडा आहे का नाही ना, मग त्या विहिरीमध्ये कचरा पडतो. हे बघा कोकणामध्ये ना झाडच झाडं सगळीकडे. पावसाळ्यामध्ये ना मित्रांनो हे पाणी आहे ना वर सर तुडून भरून हे पाणी ना इकडनं वाहतं बाहेर. हे बघ इथं उभं राहायला केलेलं आहे. इथं रहाट पण होतं पण ते काढून टाकलं नाही. बघा रहाटाची निशाणी आहे. हे सुद्धा होतं रहाट पण ते काढून टाकलं नाही. हे पावसामध्ये ना वर भरून पाणी इकडनं वाहतं बघा. एवढा या बावडीमध्ये ना विहिरीमध्ये झरे आहेत. आणि पावसात काय जास्त कोण नेत नाही पाणी. बघा पुन्हा आल्या पाणी ओतून, ही दुसरी खेप घ्यायसाठी आलेत बघा. आता एवढ्या जणांचं जेवण करणार म्हणजे पाणी हवं आहे ना, मग पुन्हा आल्या बघा पाणी घ्यायला.
ही बघा, ही आमची रंजना काकू आहे, हिला तर तुम्ही ओळखतात. हे बघा, आल्या ही लोक पाणी काढायला. आता एक जण काढून झाली, आता ही दुसरी काढते पाणी. हे बघा, हां, बारी बारीने काढतात, हात दुखतात ना, रशी लागते हाताला, नाही काय ग? झोमते ना?
हो.
मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला कोकणचे व्हिडिओ? विहिरीचं पाणी हे बघा, कसं वाटलं तुम्हाला? आवडले ना?
माझ्याच आहे.
मग लवकर लवकर चला, माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी एवढी छान छान तुमच्यासाठी व्हिडिओ आणते, माझे व्हिडिओ बघा. मी मोठे व्हिडिओ पण टाकते.
ए जबल्या.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा सुंदर. चला तर मग धन्यवाद.